नमस्कार, News Shahi चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गेले दोन ते तीन तीन दिवस झाले राधानगरी धरण पाटलोट क्षेत्रामध्ये पावसाने थोडी उसंत घेतली होती व आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राधानगरी प पाणलोट क्षेत्रामध्ये पावसानं पावसाचे प्रमाण मोठे वाढलेले आहे. तरी राधानगरी ते राधानगरी असणारे सात जे स्वयंचलित दरवाजे आहेत ते उघडण्यात आलेले आहेत. त्याचीच पाहणी करण्यासाठी आपल्या राधानगरी तालुक्याचे जे मंडल अधिकारी आहेत ते आता आपल्यासोबत आहेत, ते त्यांची आपण काही मते आहेत ते जाणून घेऊयात. नमस्कार साहेब.
नमस्ते, मी सुंदर जाधव, मंडळ अधिकारी, राधानगरी. भोगावती नदीकाठच्या सर्व लोकांना सतर्क करतो की रात्रभर मुसळधार पावसाचा जोर वाढल्याने राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजे ओपन झालेले आहेत. त्यामुळे विद्युतगृह आणि स्वयंचलित दरवाजे यातून एकूण अकरा हजार पाचशे विसर्ग सुरू आहे. तरी भोगावती नदीकाठच्या सर्व लोकांनी सतर्क राहावे. तसेच प्रशासनामार्फत जी निवारा केंद्रे स्थापित केलेली आहेत त्यामध्ये त्यांनी आसरा घ्यावा. पुराच्या पाण्याचा धोका वाढण्याची शक्यता आहे, तरी आपण सतर्क राहून आपली स्वतःची काळजी घ्यावी ही विनंती करतो. धन्यवाद.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.